नाला शोधून देणाऱ्याला
ही जी ब्ल्यू लाईन दिसते, ही ब्ल्यू लाईन म्हणजेच नैसर्गिक नाला आहे. पण आत्ता सध्या अस्तित्वामध्ये याचं म्हणजे असणंच अशक्य आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो,
नाला चोरणाऱ्यांचा धिक्कार असो. आम्ही नाल्याचं नाव ठेवलंय मिस्टर इंडिया नाला. लोकांना येण्यासाठी पूर्ण कमरे इतकं पाणी असतं पावसामध्ये.
बिल्डरने प्रशासनाला विकत घेतलंय का?
महानगरपालिकेने कारवाई न केल्यामुळे आम्हाला त्यांच्यावर विश्वास राहिला नाही. आम्ही नाल्यावर उपोषण केलं.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अधिकाऱ्यांचा धिक्कार असो. बिल्डरकडून अधिकाऱ्यांना पैसे दिले जातात ते आणि त्या पैशाच्या ताकदीवर बिल्डर आतापर्यंत पूर्णपर्यंत निवांत बसलेला आहे.
पुण्यात नैसर्गिक नाला झाला गायब. नाला बुजवून त्यावर बांधला रस्ता. बिल्डरने केला नालाच गायब. प्रशासन नाचवतंय कागदी घोडे. पुण्यातील आंबेगाव बुद्रुक येथे सर्वे नंबर छत्तीस मध्ये नकाशात असलेल्या ओढ्यावर बिल्डरने कॉन्क्रीट रस्ता बनवल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलाय. नैसर्गिक प्रवाह बंद झाल्याने परिसरात पाणी साचून नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. नागरिकांनी थेट महानगरपालिकांच्या अधिकाऱ्यांनाच चॅलेंज केलंय.
नाला नेमका गेला कुठे? नाला शोधून दाखवावा आणि pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पाच लाख रुपयाचं बक्षीस मिळवावं, असं एक आगळं वेगळं बक्षीस जे आहे पुण्यातील आंबेगाव परिसरातील वेताळ नगरातील नागरिकांनी जो आहे तो ठेवलेला आहे. याचं कारण असं आहे की पुण्यामध्ये असणारा एक नैसर्गिक नाला pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वरद हस्ताने एका बिल्डरने गायब केलेला आहे. त्या नाल्याची सुरुवात जी आहे ती थोड्याफार प्रमाणामध्ये मी तुम्हाला आत्ता दाखवतोय. हा नैसर्गिक नाला आहे. खरं तर ह्या नाल्याची रुंदी आणि याची जी लांबी होती ही अनेक फूट लांब होती. मात्र पुण्यामध्ये बिल्डरने, एका नामांकित बिल्डरने हा जो नाला आहे तो बुजवलेला आहे आणि हा नैसर्गिक नाला बुजल्याने इथल्या रहिवाशांना पावसाळ्यामध्ये अनेक पाण्याच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. हा नाला नकाशावर आज देखील जिवंत आहे आणि अनधिकृतपणे या नाल्यावर बिल्डरने कब्जा करून रोड बांधल्याची घटना जी आहे ती समोर येते. या बिल्डरने अनधिकृतपणे हा नाला बुजवून या ठिकाणी रोड बांधला, ती तो रोड एका सोसायटीला जोडला, असा आरोप जो आहे तो या सगळ्या वेताळ नगरी परास परिसरातील नागरिकांनी केलेला आहे. आणि ह्या नाल्यासाठी जर का हा नाला शोधून दाखवला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तर त्यांना पाच लाख रुपयाचं बक्षीस देखील ठेवण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर काही आंदोलनकर्ते आहेत, आपण त्याशी बोलणार आहोत.
हा जो नाला आहे जो आम्ही लहानपणापासून इथं बघतोय आणि हा जो अनधिकृतपणे जो बिल्डरने बुजवलेला आहे तो नाला पुन्हा जसा होता तसा तयार व्हावा अशी आमची सगळ्या नागरिकांची मागणी आहे आणि आम्ही त्याच मागणीवर आम्ही ठाम आहे सगळेजण.
हां, पूर्वी हा नाला कसा होता, या नाल्यावर अतिक्रमण कसं झालंय?
सर्वात प्रथम आपण सर्वे नंबर छत्तीस ज्याच्यासाठी आपण भांडतोय तो आपण नाला पाहूया. हे जे पूर्ण मार्किंग केले, हा सर्वे नंबर छत्तीस आणि हा सर्वे नंबर छत्तीस मधला हा ही जी ब्ल्यू लाईन दिसते, ही ब्ल्यू लाईन म्हणजेच नैसर्गिक नाला आहे. पण आत्ता सध्या अस्तित्वामध्ये याचं म्हणजे असणंच अशक्य आहे. म्हणजे असून देखील नसल्यासारखं हा नाला म्हणजे आम्ही नाल्याचं नाव ठेवलंय मिस्टर इंडिया नाला, तसं जर पाहायला गेलं तर. कारण आम्ही ज्या वेळेस या ठिकाणी दोन हजार एकोणीस साली एक अचानक मोठा पाऊस आला, त्या पावसाच्या प्रारूप्याने त्यांचं रौद्र अवतार पाहून सगळ्या ठिकाणी संपूर्ण pune शहराच्या ठिकाणी लोक वाहून गेले, जनावरं वाहून गेले. पण आम्ही थोडासा एक विचार केला की आपले या ठिकाणी इथं नाला दाखवतोय, पण आम्हाला जर ड्रेनेजचं साधं इथं नाला असून देखील ड्रेनेजची पाईपलाईन या ठिकाणी पण नाहीये. आणि याच ठिकाणी पुढच्या साईडला जर गेले तर नैसर्गिक जो नाला आहे त्याचा शेवटचा जो जाणारा संगम आहे त्या ठिकाणी लोकांना येण्यासाठी पूर्ण कमरे इतकं पाणी असतं पावसामध्ये, तिथं येण्या जाण्यासाठी अगदी काही नसतं. प्रायव्हेट रोड त्यांनी केलाय तरी देखील तिथं काही नसतं. आणि त्याचबरोबर हा इथला नाला जो सर्वे नंबर छत्तीसचा नाला आहे तो एकोणचाळीस मध्ये वळवून तो परत त्याच ठिकाणी शेवटच्या टोकाला आणून तो परत दत्तनगरच्या रोडला दाखवण्यात आलेला आहे.
हा जो नाला आहे हा अनैस हा नैसर्गिक नाला जो आहे अनैसर्गिक पद्धतीने आता बुजवण्यात आलेला आहे. या सगळ्या सगळ्या संदर्भामध्ये महानगरपालिकेशी काही चर्चा झाली का आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलेले?
सुरुवातीला आम्ही याच्याबद्दल प्रत्येक प्रशासकीय अधिकारी, पोलीस चौकीपासून प्रत्येकाला आम्ही नोटिसा दिल्या की आम्ही अशा अशा पद्धतीचा अशा गोष्टी आहेत, तिथं नाला होता आणि तो कागदोपत्री आहे. आम्ही एक एक प्रोसेस पुढे पुढे करत गेलो आणि त्याचबरोबर आम्ही अधिकाऱ्यांना भेटत गेलो तर त्यांना सांगितलं की सर तुम्हाला हे करावं लागेल. तर आम्हाला उडवउडीची उत्तरं मिळत असल्यामुळे आम्ही त्याचा पूर्ण सखोल खोलापर्यंत अभ्यास केला, त्याचा गळ गाठला पूर्ण आणि डॉक्युमेंट पूर्ण इतके आमच्या आता हातामध्ये आहेत की स्वतः बिल्डरला किंवा शासनाला चॅलेंज करता येणार. जो सर्वे ऑफ इंडियाचा जो नकाशा आहे तो देखील आमच्याकडे जमा आहे.
त्या नकाशावर पण देखील हा हा नाला आहे अस्तित्वात.
त्याच्या हो नक्की.
मग महानगरपालिकेने काय कारवाई केली तुमच्या या तक्रारीवर?
महानगरपालिकेने कारवाई न केल्यामुळे आम्हाला त्यांच्यावर विश्वास राहिला नाही. आम्ही नाल्यावर उपोषण केलं. उपोषण केल्याच्या नंतर चौदा फेब्रुवारीला आम्ही उपोषण केलं आणि उपोषण झाल्याच्या नंतर आम्हाला अशा प्रकारे महानगरपालिकेने ती चौथ्या दिवशी अशा नोटिसा दिल्या की असे आम्ही या ठिकाणी एक महिन्याच्या आधी बिल्डरला हे सगळं का कारवाई करायला आम्ही सांगतो. जर त्यांनी केली नाही तर आम्ही महानगरपालिका म्हणून आम्ही आमचे इन्स्ट्रुमेंट आणून,
म्हणजे ही नोटीस बिल्डरला बिल्डरला देण्यात आलेली ही नोटीस आहे.
हो इथं इथं उल्लेख आहे बघा पूर्ण की इथं चेअरमॅन प्रिस्टीन पॅसिफिक सोसायटी ही सोसायटी दिसतीये
हां हां
या सोसायटीची. आणि दुसरी नोटीस आहे सिरटेक मार्बल अँड टाइल्स ही जी भिंत दिसतीये ती याची आहे.
ही जी बाब आहे,
म्हणजे एवढ्या नोटीस देखील देऊन आमाप बिल्डरकडून अधिकाऱ्यांना पैसे दिले जातात ते आणि त्या पैशाच्या ताकदीवर बिल्डर आतापर्यंत पूर्णपर्यंत निवांत बसलेला आहे की त्याला
या नोटीस, ही जी नोटीस आहे बिल्डरला आणि संबंधित सोसायटीला देऊन किती महिने झालेत, कारवाई किती एका महिन्यात होणार असं सांगितलं होतं?
आम्ही चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे बरोबर आज उपोषणाला बसून नोटीस देऊन कमीत कमी चार महिने दोन दिवस पूर्ण झाले ते, पण अजून देखील त्याच्यावर कारवाईचा क देखील नाहीये.
संबंधित बिल्डरला आणि या ठिकाणी असणाऱ्या एका सोसायटीला महानगरपालिकेनं एका महिन्याची नोटीस दिली होती. एका महिन्यामध्ये हा जो नाला आहे तो पूर्ववत करावा, नाहीतर त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. मात्र या नोटीसला आता चार महिने होऊन गेलेले आहेत, तरी देखील हा जो नाला आहे तो पूर्ववत करण्यात आलेला नाहीये. पुढं पाहिलं पाहिलं तर ह्या नाल्यावर एक पक्का असा कॉन्क्रीटचा रोड देखील करण्यात आलेला आहे. नेमका नाला गेला कुठे असा सवाल जो आहे इथले संबंधित नागरिक जे आहेत ते विचारत आहेत आणि pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना यांनी आवाहन केले की नाला शोधून दाखवा आणि पाच लाख रुपयाचं बक्षीस मिळवा.
संबंधित बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, पी एम आर डीचे जे अधिकारी आहेत, नगर रचनेचे जे अधिकारी आहेत, जे सँक्शन प्लॅन ज्यांनी केला, या सर्वांना जोपर्यंत यांच्यावर कडक कारवाई होत नाही आणि हे निलंबित होत नाही तोपर्यंत आमचा लढा हा चालू राहणार आहे. कारण की त्यांनी लोकांच्या विश्वासाशी खेळले गेलेले आहेत आणि त्यांना लोकांचं घेणं देणं नाही, त्यांना फक्त आणि फक्त कुठनंही पैसे येऊ दे पण पैसे येऊ दे याच अनुषंगाने त्यांची कामं चालतात ते. आणि आता अजून पुढे महानगरपालिकेचे आम्ही जेवढे पण भांडे फोड करणार आहे ते सगळ्यांना आता इथून पुढे दिसणार आहे.
नकाशात अस्तित्वात असणारा नैसर्गिक नाला बिल्डरने अतिक्रमण करून राजरोसपणे गायब केलाय. बिल्डरच्या या कृत्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप येथील नागरिक करतायत. या विरोधात स्थानिक नागरिकांनी pune महानगरपालिकेबाहेर आंदोलन सुरू केलंय. पावसाळ्यात पाणी भरल्याने पुणेकरांना मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रशासनावर अतिरिक्त दबाव येतोय. पण पाणी भरण्याच्या समस्येला कारणीभूत असलेल्या पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहाशी छेडछाड करणाऱ्या बिल्डरवर प्रशासन आता कारवाई करणार तर कधी, असा सवाल पुणेकर विचारतायत.